जय श्रीराम शेतकरी बंधूंनो, आपण नेहमीप्रमाणे शेतकऱ्यांसाठी विविध सूचना, अतिशय माहितीचे निदान या ठिकाणी अचूक शेतकऱ्यांपर्यंत पोहोचण्यासाठी प्रयत्न करत असतो. या ठिकाणी आज सुद्धा आपण शेतकऱ्यांचं काल अति पाऊस झाल्यामुळे नुकसान झालं आहे, या संदर्भात सूचना कशी द्यायची या संदर्भात आपण थोडक्यात माहिती देणार आहोत. तर शेतकरी बंधूंनो, क्रॉप लॉस झालेला आहे, तर हे आपण इंटिमेशन कसं देणार आहोत? तर कंपनीचा नंबर या ठिकाणी लागत नाही आहे, तर क्रॉप इन्शुरन्स नावाचं ॲप आपण प्ले स्टोअरच्या माध्यमातून या ठिकाणी अँड्रॉइड मोबाईल आपल्याकडे असणं आवश्यक आहे. अँड्रॉइड मोबाईल असल्यानंतर आपल्याला क्रॉप इन्शुरन्स नावाचं ॲप प्ले स्टोअरवरून डाउनलोड करायचं आहे आणि यावर ज्या काही टर्म्स अँड कंडिशन आपल्याला विचारल्या जातात त्या पूर्ण अलाव म्हणजे आपण ॲक्सेप्ट करायच्या आहेत. यानंतर ॲक्सेप्ट केल्यानंतर आपल्याला हे ॲप ओपन होते. ॲप ओपन झाल्यानंतर डायरेक्ट ॲप प्रधानमंत्री फसल विमा योजना नावाने ओपन होते. त्यानंतर चार ऑप्शन या ठिकाणी उपलब्ध होतात: Register as a farmer, log in for policy, continue as a guest, change language. तुम्ही लँग्वेज म्हणजे चेंजसुद्धा करू शकता चौथ्या पर्यायानं. तर आपल्याला या ठिकाणी पिकाची आपण CSCच्या माध्यमातून या ठिकाणी विमा भरणा केल्यामुळं या ठिकाणी पिकाची नोंदणी आपल्याला कंटिन्यू ॲज अ गेस्ट या पर्यायानं म्हणजे पर्याय क्रमांक 3 या ठिकाणी घेऊन, कंटिन्यू ॲज गेस्ट पर्याय घेऊन या ठिकाणी क्रॉप लॉसची इंटिमेशन करायची आहे. तर या ठिकाणी पर्याय क्रमांक 3 कंटिन्यू ॲज अ गेस्ट मी निवडला आहे. त्यानंतर आपल्याला पाच पर्याय उपलब्ध होतात: स्टेटस आहे, इन्शुरन्स पॉलिसी, now insurance premium, crop loss, तुमचे काही जे FAQ म्हणजे क्वेश्चन असतील त्याचे उत्तर या ठिकाणी दिलेले आहेत. हेल्प सेंटर या ठिकाणी तुम्हाला उपलब्ध दिलेलं आहे. तर आपल्याला क्रॉप लॉस या ठिकाणी पर्याय क्रमांक 3वरच या ठिकाणी दुसऱ्यांदा सुद्धा निवड करायची आहे. त्यानंतर आपल्याला दोन पर्याय उपलब्ध होतात, क्रॉप लॉस इंटिमेशन आणि क्रॉप लॉस स्टेटस. तर आपल्याला क्रॉप लॉस इंटिमेशन द्यायचं आहे. आपण या ठिकाणी सोयाबीन पिकाचं काल झाले अति पावसानं खूप नुकसान झालेलं आहे. आपण त्या ठिकाणी नुकसान झाल्यामुळं निश्चितच आपण या ठिकाणी नोंदणी करणार आहोत. तर ती नोंदणी करताना आपल्याला प्रथम आपण या ठिकाणी क्रॉप लॉस इंटिमेशन निवडलं तर आपल्याला एंटर मोबाईल नंबर हे ऑप्शन येते आहे. तर हे ऑप्शन आल्यानंतर आपण आपला जो काही पॉलिसीला दिलेला नंबर आहे तोच या ठिकाणी नोंदणी करा, जेणेकरून आपल्याला कोणत्याही अडचणीला या ठिकाणी सामोरं जावं लागणार नाही. जेणेकरून तुम्ही ज्या बी भविष्यात कोणत्या पिकाच्या संदर्भात मेसेजेस प्राप्त करण्यासाठी हा मोबाईल नंबर अतिशय महत्त्वाचा आहे. त्यामुळे निश्चितच हा मोबाईल नंबर आपण या ठिकाणी द्यायचा आहे, जेणेकरून दुसऱ्याचा नंबर या ठिकाणी एंटर करू नका. तुम्हाला कोणताही या ठिकाणी जो काही कंपनीचा मेसेज प्राप्त व्हायचा आहे तो मेसेज या ठिकाणी प्राप्त होईल. त्यामुळं एंटर मोबाईल नंबरच्या ठिकाणी तुमचा मोबाईल नंबर एंटर करा आणि मोबाईल नंबर एंटर केल्यानंतर खाली ऑप्शन येत आहे सेंड OTP, हिरव्या पट्टीमधला ऑप्शन सेंड OTPवर क्लिक करा. OTP आल्यानंतर तुम्हाला OTP त्या ठिकाणी टाईप करायचा आहे. आता या ठिकाणी मी सेंड OTP option घेतलेला आहे. तर या ठिकाणी सेंड OTP या पर्यायावर मी केलेला आहे क्लिक. तर आता मला मेसेज प्राप्त होत आहे.
तो मेसेज प्राप्त होताच मी या ठिकाणी मेसेज येत आहे. मेसेज थोडीशी वाट पहा, कधी कधी तुमच्या टेक्निकल अडचणीमुळं वगैरे तुम्हाला मेसेज येऊ शकत नाही. तर हा मेसेज मला येत आहे. पावसामुळे मोबाईल 126870 हा मला OTP आलेला आहे. आता हे OTP मी या ठिकाणी एंटर करत आहे. 126870 हा OTP आलेला आहे. OTP आल्यानंतर बांधवांनो आपल्याला या ठिकाणी चार पर्याय उपलब्ध होतात. या ठिकाणी सीझन म्हणजे आता चालू सीझन आपलं खरीप, त्यानंतर आपलं इयर 2024 निवडायचं आहे. 2024 निवडल्यानंतर या ठिकाणी आपल्याला प्रधानमंत्री फसल बीमा योजना हे ॲप ऑप्शन निवडायचं आहे. हे ऑप्शन निवडल्यानंतर या ठिकाणी स्टेट आपल्याला महाराष्ट्र निवडायचं आहे. आपण या ठिकाणी महाराष्ट्र स्टेट निवडायचं आहे. बघा आपण सीझन खरीप इयर 2024, पीक विमा आपला फळ पीक विमा जर असेल तर वेदर बेस्ड क्रॉपवर क्लिक करायचं. आपला सोयाबीनचा विमा असल्यामुळे प्रधानमंत्री फसल विमा योजना या ऑप्शनवर आपण क्लिक केला आहे. स्टेट म्हणजे राज्य आपण महाराष्ट्र निवडलेला आहे. यानंतर आपण सिलेक्ट ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर पुढं आपल्याला ऑप्शन आलेलं आहे from where did you enrol. तर या ठिकाणी आपल्याला CSCवर विमा भरल्यामुळं आपण CSC option choice करायचं आहे. या ठिकाणी do you have application policy number, तर आपल्याला पॉलिसी नंबरसाठी हे इथं डिसेबल झालेलं ऑप्शन एनेबल करायचं आहे, म्हणजे उजव्या बाजूला ते पट्टी हलवायची आहे. नंतर एंटर ॲप्लिकेशन नंबरवर क्लिक करून आपला ॲप्लिकेशन नंबर या ठिकाणी एंटर करायचा आहे. आता मी या ठिकाणी माझा ॲप्लिकेशन नंबर एंटर करणार आहे. माझा ॲप्लिकेशन नंबर मी सेव्ह केला असल्यामुळं या ठिकाणी मी माझा ॲप्लिकेशन नंबर मोबाईलमध्ये सर्च करणार आहे. मोबाईलमध्ये सर्च मोबाईलमध्ये माझा मी नंबर ठेवल्यामुळं या ठिकाणी मी माझा ॲप्लिकेशन नंबर मोबाईलमधून काढत आहे. तर बांधवांनो, अशा पद्धतीनं आपण या ठिकाणी आपल्या पिकाची पीक नुकसानीची नोंद या ठिकाणी कंपनीकडे करायची आहे, जेणेकरून आपल्याला झालेल्या पिकाच्या नुकसानीचा या ठिकाणी निश्चितच फायदा होईल. जेणेकरून आपलं पीक नुकसान जे झालेलं आहे त्या नुकसानी संदर्भामध्ये कंपनीला नोंद होईल आणि आपण निश्चितच या पीक विम्याच्या संदर्भामध्ये पाऊस येत आहे, तर या ठिकाणी माझा नंबर कॉपी होत नाही आहे, तर झालेला आहे कॉपी नंबर. तर पीक विमा कंपनीकडे आपण या ठिकाणी ॲप्लिकेशन नंबर एकदम मी दर्ज केलेला आहे. दर्ज केल्यानंतर डन ऑप्शनवर खालच्या क्लिक करायचं. नंतर सिलेक्ट अदर ऑप्शन येईल. यानंतर पॉलिसी नंबरच्या अगोदर जे चेकबॉक्स आहे चौकोनी, त्यावर क्लिक करायचं आहे. त्यानंतर मी सोयाबीन पिकाचा विमा भरल्यामुळे माझं फक्त सोयाबीन दाखवत आहे. तुम्ही जितक्या जितक्या पिकाचा विमा भरणा केलेला आहे ते सर्व पिकं या ठिकाणी दाखवल. तुम्हाला ज्या पिकाचं नुकसान या ठिकाणी सादर करायचं आहे त्या ठिकाणी त्या पिकाच्या नावाच्या वरी जो चेकबॉक्स चौकोनी दिलेला आहे त्याच्यावर क्लिक करून आपण या ठिकाणी ऑप्शन निवडायचे आहेत. तर या ठिकाणी मी पीक निवडलेलं आहे आणि या ठिकाणी बघा बंधूंनो, असे ऑप्शन येतात, टाईप ऑफ इन्सिडेंट म्हणजे कशामुळे नुकसान झाले, अति पावसामुळे पाणी साचल्याने नुकसान झाले. तर मी या ठिकाणी अति पाऊस या ठिकाणी excess rainfall, EXCELL rainfall हे ऑप्शन निवडत आहे. डेट ऑफ इन्सिडेंट म्हणजे काल 1 तारखेला नुकसान झाले, मी 1 तारीख निवडत आहे. ओके. त्यानंतर खाली ऑप्शन येत आहे, तुमचं पीक कसं आहे, स्टँडिंग आहे का कटिंग केलेलं आहे, कसं आहे. तर आपलं पीक उभं आहे, स्टँडिंग क्रॉप हे ऑप्शन निवडायचं सध्या. आणि पीक किती, कंपनी किती तुम्ही टाकलं तरी तुम्हाला जे द्यायचं ते नुकसान देणार आहे, म्हणून आपण आपल्या नुकसानीचं या ठिकाणी पर्सेंटेज द्यायचं आहे. आणि त्यानंतर काय रिमार्क द्यायचा आहे, तुम्ही मराठीसुद्धा अति पावसाने पीक नुकसान असं या ठिकाणी मराठीसुद्धा ऑप्शन निवडू शकता, जेणेकरून तुम्हाला कोणती अडचण येणार नाही. आणि त्यानंतर अपलोड डॉक्युमेंटवर या ठिकाणी आपल्या पिकाचा फोटो घ्यायचा आहे. आता हे बघा, मी फोटो घेत आहे. खूप पाणी झालेलं आहे पिकामध्ये, त्यामुळे या ठिकाणी फोटो घेऊन त्यानंतर आपण व्हिडिओसुद्धा अपलोड करू शकता, ते विकल्पामध्ये आहे, पण मी या ठिकाणी व्हिडिओसुद्धा अपलोड करत आहे या ठिकाणी, जेणेकरून पिकाचं नुकसान झालेलं कंपनीला चांगल्या प्रकारे कळावं म्हणून मी व्हिडिओसुद्धा काढत आहे. सगळीकडे पहा, आता हे खूप पाणी झाल्यामुळं त्या ठिकाणी मी नुकसान झालेलं आहे त्या पिकाचा व्हिडिओसुद्धा काढत आहे, जेणेकरून कंपनीला आपल्याला या ठिकाणी नुकसानच्या संदर्भामध्ये सर्व बाबी लक्षात येतील. आणि निश्चितच या ठिकाणी आपण सर्व प्रक्रिया पूर्ण केल्यानंतर कंपनीलासुद्धा याची दखल घ्यावी लागेल, जेणेकरून या नुकसानीच्या संदर्भामध्ये आपल्याला नुकसान भरपाई मिळणं गरजेचं आहे. जी अतिपावसाने पीक नुकसान झालेलं आहे त्याची निश्चितच आपल्याला नुकसान भरपाई मिळणार आहे. आणि या ठिकाणी मी व्हिडिओसुद्धा अपलोड केलेला आहे, सगळं आता फोटो काढलेला आहे, व्हिडिओ अपलोड करत आहे. आणि व्हिडिओ अपलोड झाल्यानंतर या ठिकाणी आपल्याला डॉकेट ID प्राप्त झालेला आहे. डॉकेट ID प्राप्त झाल्यानंतर तो ID आपण जपून ठेवायचा आहे, जेणेकरून आपल्याला या ठिकाणी कोणतेही नंतर जे काही आपले नुकसान झालेलं आहे त्या नुकसानीसाठी आपल्याला त्याचा फायदा होईल. निश्चितच त्याचा फायदा झाल्यानंतर आपण हे डॉकेट ID तपासून आपण आपल्या पीक विम्याच्या तक्रार केलेल्याची तक्रारीचं स्टेटस या ठिकाणी चेक करू शकता. धन्यवाद.